नमस्कार, स्वागत आहे आपलं V B P न्यूजमध्ये. अ, आज आपल्यासोबत बोलण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रशांतजी गिड्डे हे स्वतः असणार आहेत. अ, प्रशांतजी, आपलं स्वागत आहे V B P न्यूजमध्ये.
नमस्कार.
ते असं आहे की चार ते पाच महिन्यांवरतीच माढा विधानसभेची निवडणूक निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि या निवडणुकीसाठी अ, प्रशांतजी गिड्डे यांनी निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांकडून आणि मनसैनिकांमधून मागणी होत आहे. तर अ, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रशांतजी, आपल्या कार्यकर्त्यांकडून आणि मनसैनिकांमधून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे की आपण माढा विधानसभेची निवडणूक लढवावी, तर अ, याबद्दल आपलं मत काय?
प्रथमतः मी V B P न्यूजचे आभार मानतो की आपण जो सर्वे करत असताना ज्या ठिकाणी माझ्या नावाची चर्चा झाली म्हणून आपण आज मला बाईट घ्यायला बोलवलं. मी गेले साधारण वीस ते बावीस वर्ष झालं समाजकारणाबरोबर राजकारणात काम करत आहे. हे काम करत असताना मी अनेक लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला. विद्यार्थी, शेतकरी, महिला, वाहनधारक, प्रत्येक समाजातल्या घटकापर्यंत मी पोचलेलो आहे. माढा जुनी विधानसभा तालुक्यातली आणि माढाची दोन हजार चार दोन हजार नऊपासूनची नवीन विधानसभा ह्या सगळ्या गावाच्या माध्यमात सगळ्या गावांच्या कानाकोपऱ्यात मी पोचलेलो आहे. वास्तविक आता निवडणूक लढवायची नाही लढवायची हा जो संपूर्ण निर्णय आहे तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावरती आहे. ज्यावेळेस राजसाहेब ठाकरे निर्णय घेतील की महाराष्ट्रामध्ये दोनशे सव्वा दोनशे जागा लढवायच्या आहेत, ज्यावेळेस राजसाहेब ठाकरे यांनी मला उमेदवारी दिली तर निश्चितपणाने मी निवडणूक लढण्यासाठी तयार आहे. परंतु जो निर्णय आहे तो साहेबांवर आहे. कार्यकर्त्यांच्या पकडीवर, कार्यकर्त्यांच्या नियोजनावर अतिशय सध्या अतिशयोक्ती न बोलता पण महारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रशांत गिड्डेला मानणारा वर्ग हा फार मोठा असून माढा विधानसभेमध्ये जर माननीय राजसाहेबांनी उमेदवारी दिली तर कार्यकर्त्यांच्या जोरावर, कार्यकर्त्यांच्या बळावर ही निवडणूक विजय व्हायला मला अवघड वाटत नाही. त्या दृष्टीनं आता आपण आपल्या लेवलला सर्वे करतच आहेत, पण सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माननीय नेते दिलीपबापू धोत्रे, पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी निर्णय दिल तो मला मान्य आहे.
या संदर्भात आपण तालुक्यातही भरपूर प्रमा प्रमाणात फिरता आहात. अ, आपण तसं नियोजनही केल्याचं ऐकायला मिळत आहे आपल्या कार्यकर्त्यांमधून. तर अ, समजा आपल्याला तिकीट जर दिलं, राजसाहेबांनी जर माढा विधानसभेचं तिकीट जर दिलं तर पुढची ध्येयधोरणं आपली काय असणार आहेत?
निश्चितपणानं राजसाहेबांनीच सांगितलं आहे पाठीमागच्या बैठकीमध्ये की सव्वा दोनशे जागा मला लढवायचे, आपण तयारीला लागा. मग उद्या राजसाहेबांनी उमेदवारी दिल्यावर आपण ऐनवेळी तयारी लागण्यापेक्षा माढा तालुक्यातील बहात्तर गावे, पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावे आणि माळशिरस तालुक्यातील चौदा गावे या सर्व गावांमध्ये जाऊन माझे सर्चिंग म्हणजे मी त्या गावापर्यंत पोचलो आहे का, त्या गावातल्या लोक मला ओळखतात का, ह्या दृष्टीने माझा अभ्यास चालू आहे. आणि निश्चितपणानं माझी सर्व सहकारी टीम ही गावोगावी पोचत आहे. आणि जर राजसाहेबांनी उमेदवारी जाहीर केली तर एक गरिबाचं लेकरू, आपल्या जरांगे पाटलांनी सांगितलं की या निवडणुकीमध्ये गरिबाला संधी द्या, एक माझ्या घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये कुणीही ग्रामपंचायत सदस्य, तालुका पंचायत, जिल्हा परिषद सभापती, विधानसभा कुठलीही प पदावर आमच्या घरात कुठल्या कुटुंबात कुठ पदावर नाही. पण एक छोटा कार्यकर्ता मित्र कंपनीच्या आणि कार्यकर्त्यांच्या आणि राजसाहेबांच्या आशीर्वादाने या निवडणुकीत उतरत आहे आणि उतरण्याचा निर्धार, निश्चय आम्ही केलेला आहे. परंतु मी पुन्हा एक गोष्ट स्पष्ट करतो की सन्माननीय राजसाहेबांची उमेदवारी जाहीर केली तर मी निवडणूक रिंगणात असेन.
अ, धन्यवाद प्रशांतजी. तर हे होते आपल्यासोबत मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे.